नमस्कार, आज आपल्या व्हिडिओमध्ये ना चिकन पकोडे बनणार आहेत आणि <clears throat> साहेबांनी आणले चिकन. शिवमला खायचे ते चिकन पकोडे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना कॉर्नफ्लॉवर आटा आहे ना तो घालून घ्यायचा. 4 चमच मी कॉर्नफ्लॉवर आटा घेते. 1 चमच मैदा घेतला आहे. मैदा आपण जास्त घ्यायचा नाही. आणि ही लाल मिरची आहेत, त्याला वाटण केले मी. 1 चमच लाल मिरची बारीक करून घातली. हे आलं लसूणची पेस्ट आहे, त्याला आपण ना आलं लसूणची पेस्ट जास्त लागते, ते 3 चमच वापरलेला आहे. आल्याचं आणि <clears throat> आलं लसूणची पेस्ट असते ना, त्याने चवीला खूप छान लागतं. आणि हे लाल तिखट घेतलं, एकच चमच, जास्त नाही वापरायचं. एकदम चुटकीचं खायचं कलर आहे, त्यांना कलर येतो, त्याच्यामुळं जास्त नाही वापरायचं, थोडंसंच. चवीपुरतं मीठ घालायचं आपण. इथं मी एक मोठा चम्मच असं मीठ घालून घेते. हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं एकदम एक जीव करून घ्यायचं. चिकन मी 4-5 वेळा धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं, तर लिंबू पिळून घेतलेलं. आपल्याला नाही 10 ते 15 मिनटासाठी आपण झाकून ठेवूयात. त्याच्यानंतर आपण हे बनवायला घेऊ. तर मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ना तेल घालून घेते. जेवढं जास्त तेल वापरायचं नाही, थोडं तेल गरम झालं की नाही पहिल्यांदा बघून घ्यायचं. थोडंसं टाकते. जेव्हा असं वरती येतं ना, समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. छानपैकी तेल गरम झाले, त्याच्यामध्ये हे चिकनचे पीस सोडायचे. आणि जसं आपण <clears throat> बाहेरून आणतो चिकन तळायला, थोडे थोडे मी टाकून घेते. आपलं तेल आहे ना खूप छान गरम झालेलं आहे, त्याच्यामुळं ना छानपैकी भाजते हे. बारीक गॅसवर ते भाजून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत शिजतो, सगळा मसाला लागतो. असं फास्ट गॅसवरती करायचं नाही आहे, कारण ना आतमध्ये ते पीस कच्चे राहू शकतात. तर छानपैकी भाजलेत आणि एकदम कुरकुरीत झालेलं वाटतंय, कलर पण आलाय छान. तर आज मी चिकन पकोडे बनवले शिवमसाठी आणि घरच्या घरी चिकन 65 बनवले. टेस्ट पण केले, खूप टेस्ट लागते. कसं झालं आहे माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.